मित्रांनो नमस्कार, मी के जी ekapte. मित्रांनो, C M E G P मधली ही गोष्ट आपल्याला जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. ते म्हणजे C M E G पीतला जो खर्च आहे तो कुठं केला जातो आणि तो खर्च आपल्याकडनंच कसा होतो. आणि C M E G पीमध्ये आपण या गोष्टी C M E G पीमध्ये अर्ज केलेल्या व्यक्तीने आणि ज्यांनी C M E G पीचे लाभ घेतात अशा व्यक्तींना सुद्धा ही माहिती होणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, हा जी आर तुमच्यासमोर जो दिसतो पंचवीस तीन दोन हजार पंचवीसचा सन दोन हजार चोवीस पंचवीस या वित्तीय वा वर्षाकरता मुख्यमंत्री रोजगार निर्मिती आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहेत. आपल्याला माहिती आहे C M E G पीमध्ये दोन प्रवर्ग आहेत, एक जे आहे एस सी एस टीसाठीचा आणि दुसरा सर्वसाधारणचा. हा फक्त सर्वसाधारणच्या बाबतीचा जी आर आहे जो शासनाने काढलेला आहे आणि ज्याचा खर्च तुमच्यासमोर दिसतोय. मुळात काय आहे मित्रांनो, तर C M E G P योजना एक आठ दोन हजार एकोणीसला सुरुवात झाली आहे आणि सदर योजनेची अंमलबजावणी उद्योग उद्योग विभागामार्फत केली जाते. मित्रांनो, यामध्ये आपल्याला माहिती की C M E G पीमध्ये कर्ज मंजूर झाल्यानंतर ट्रेनिंग घेणं आवश्यक आहे. खूप साऱ्या लोकांनी लोकांना अर्ज करत असताना आणि खूप सारी लोकं असं म्हणतात की ट्रेनिंग सर्टिफिकेट कंपल्सरी आहे. तर मुळामध्ये हे समजून घेणं आवश्यक आहे की अर्ज करत असताना ट्रेनिंग सर्टिफिकेट कंपल्सरी नाही आहे. म्हणजे बगर ट्रेनिंग सर्टिफिकेटसुद्धा C M E G पीमध्ये आपण अर्ज करू शकतो. आता अर्ज केल्यानंतर कर्ज मंजूर झाल्यानंतर एक प्रशिक्षण दिलं जातं, जे निवासी प्रशिक्षण असतं, ज्याचा राहण्याचा खर्च, जेवणाचा खर्च हे सगळं मोफत शासनातर्फे केलं जातं. आणि हे मोफत प्रशिक्षण केलं जातं, दिलं जातं, याचा अर्थ असा नाही की त्याला व्हॅल्यू नाही, असं नाही आहे. पण हे मोफत प्रशिक्षण हे कर्ज मंजूर झालेल्या C M E G पीमधल्या व्यक्तींना दिलं जातं. मुळामध्ये C M E G पीमध्ये कर्ज मंजूर झाल्यानंतर कर्ज वाटपापूर्वी हे प्रशिक्षण पूर्ण झाल्याशिवाय कर्ज वाटप होत नाही. या प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र सबमिट करावंच लागतं. आता हे जे प्रशिक्षण दिलं जातं ह्या प्रशिक्षणासाठी शासन खर्च करतं आणि यासाठी नेमलेल्या ज्या दोन संस्था आहेत, एक एम सी डी आणि मिटकॉन शासनाच्या, यांच्यामार्फत हे प्रशिक्षण देण्याचा शासनाचा जी आर आहे आणि त्यामार्फत हे प्रशिक्षण दिलं जातं. तर आता तुम्ही बघत असाल मित्रांनो, चौदा दोन दोन हजार पंचवीस, पाच तीन दोन हजार पंचवीस व ते बारा तीन दोन हजार पंचवीसच्या पत्रानुसार या प्रशिक्षणापोटी शासनाची जी एम सी डी संस्था आहे यांनी शासनाकडं जे ट्रेनिंग कंप्लीट केलेलं आहे त्याचं जे बिल सादर केलं होतं ते आहे सात कोटी पंच्याण्णव लाख सहा हजार रुपये. आणि मिटकॉन ही संस्था आहे त्यांनी जे सबमिट केलं होतं त्याचं बिल आहे एक कोटी शहाऐंशी लाख पंधरा हजार रुपये. असे एकूण नऊ कोटी एक्क्याऐंशी लाख एकवीस हजारचं बिल या तारखेपर्यंत मुद्दाम सांगतो, या तारखेपर्यंत शासनाने कडे सादर केलेलं आहे C M E G P ट्रेनिंगचं bill, म्हणजे राहण्याचा, जेवणाचा, ट्रेनिंगचा, म्हणजे प्रशिक्षक जे असतात त्यांचा जो खर्च आहे तो एवढा बिल, कारण याच्यानंतर परत जे काही मार्चमध्ये ट्रेनिंग होतात ते वेगळे असतात. तर याच्या पोटी म्हणून मग शासनाने एम सी डी आणि मिटकॉन दोघांना मिळून या जी आरमध्ये तुम्ही बघत असाल तर एम सी डीला तीन कोटी चोवीस लाख बारा हजार आणि मिटकॉनला पंच्याहत्तर लाख अठ्ठ्याऐंशी हजार, म्हणजे चार कोटी रुपये वाटप करण्याचा हा जी आर आहे. म्हणजे बाकीचे पैसे पुढच्या खर्चामध्ये दिले जातील, फक्त सर्वसाधारणसाठी एस सी पीचा खर्च वेगळा, म्हणजे जवळजवळ एवढाच एस सी पीचा खर्चाचा समजायला हरकत नाही. याचा अर्थ असा, एवढा मोठा प्रशिक्षणावर शासनामार्फत खर्च केला जातो, शेवटी हा खर्च शासनामार्फत जो होतो तो आपलाच असतो. हे एक महत्त्वाचा मुद्दा मला या जी आरमधनं सांगायचा आहे की ट्रेनिंगवर होणारा एवढा मोठा खर्च असतो. आता दुसरी बाब जी तुम्ही बघत असाल तर या जी आरमध्ये, ह्या जी आरची कॉपी तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तर यामागे बघा तुम्ही की तुम्हाला हे लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे की हे जे प्रशिक्षण दिलं जातं हे प्रशिक्षणाचा मूळ उद्देश असा आहे की C M E G पीत कर्ज मंजूर झाल्यानंतर तो माणूस थकीत गेला नाही पाहिजे, त्याला सगळं नॉलेज मिळालेलं पाहिजे, त्याला हप्ते कसे योग्य भरले पाहिजे, त्याचा प्रत्येकाचा हप्ता कसा बसतो तो कसा भर भरला पाहिजे, बिझनेस यशस्वी कसा केला पाहिजे, यशस्वी करण्यासाठी काय केलं पाहिजे, कुठले टॅक्स त्याला लागतात, त्या टॅक्सच्या बाबतीत काय केलं पाहिजे, हे सगळ्या गोष्टी या प्रशिक्षणामध्ये देणं आवश्यक आहे आणि तेही कॉम्पिटंट प्रशिक्षकाकडून ते असणं आवश्यक आहे. दिवसातून पाच ते सहा प्रशिक्षक येऊन हे प्रशिक्षण द्यावं असं अपेक्षित आहे. खरोखर अशा प्रकारचं प्रशिक्षण दिलं जाणं आणि तशाच प्रकारचं प्रशिक्षण घेणं ह्या त्या लाभार्थ्याची सुद्धा गरज आहे, कारण उद्या चालून भविष्यात येणाऱ्या अडचणी कोणत्या असतात आणि त्या कशा पद्धतीने सोडवायची यासाठी हे प्रशिक्षण असतं. म्हणून हे प्रशिक्षण सिरियसली करणं आवश्यक आहे. ज्या संस्था नेमलेल्या आहेत त्यांनी सिरियसली देणं आवश्यक आहे आणि ज्यांचा जे हे प्रशिक्षण घेतात हे फक्त सर्टिफिकेटसाठी नाही तर पूर्णपणे सिरियसली हे प्रशिक्षण घेणं आवश्यक आहे. यातली फॅकल्टी सर्वात महत्त्वाची आहे की कशा पद्धतीनं प्रशिक्षण दिलं जातं, त्यांचं नॉलेज खूप महत्त्वाचं आहे. हे सगळ्या गोष्टी प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेनेही बघणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर प्रशिक्षण घेणाऱ्या संस्थेने सुद्धा त्या पद्धतीने घेणं आवश्यक आहे आणि तो त्यांचा हक्कच आहे. हे C M E G पीमधल्या लोकांनी सरते शेवटी या जी आरमधनं मी हे सांगू इच्छितो ते म्हणजे की हे प्रशिक्षण अनिवार्य आहे. कर्ज मिळाल्यानंतर मिळाल्यानंतर याचा अर्थ मंजूर झाल्यानंतर. आणखी एक, हे प्रशिक्षण केलं म्हणजे बँकेने वाटप करावंच असं कंपल्शन नाही आहे, हेही समजून घेणं आवश्यक आहे मित्रांनो. तर हे जी आर तुमच्यासमोर आत्ता मी दाखवला, तर याच्यावर एवढा मोठा खर्च होत असतो, त्यामुळे ह्याची क्वालिटीही तशीच असली पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वांनी जागरूक असणं आवश्यक आहे. आणि अर्ज करत असताना कुठल्याही प्रकारचं ट्रेनिंग असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर अर्ज करता येत नाही असं होणार नाही. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक.